म्हणजे काय समजलं सगळ्यांना समजून सांग शॉर्ट मध्ये.
काय सर?
शॉर्ट मध्ये समजून सांग ना, काय विचारलं, प्रश्न काय विचारला? वाचला तर समजलं पाहिजे ना वाचून.
सर, प्रश्न विचारलाय की आपल्याला ज्या या खालच्या चार प्रश्नांमध्ये समान आकृती शोधायची आहे.
बरोबर. एक तुम्हाला डाव्या बाजूला प्रश्न आकृती दिलेली आहे आणि तुम्हाला उजव्या बाजूला चार पर्याय दिले आहेत. त्यामध्ये जे डाव्या बाजूला प्रश्न दिला आहे ते आपल्याला सारखी आकृती हा चार याच्यामध्ये कुठे आहे शोधायची आहे, बरोबर. ABC and D अशी चार आकृत्या दिलेल्या आहेत. तर आकृत्यापैकी प्रश्न आकृतीशी समान अशा आकृतीची निवड करा. म्हणजे आता जी प्रश्न आकृती दिलेली आहे ते समान आकृती शोधायची आहे आणि त्याच्यामध्ये निवड करायची आहे. चार मधली एक आपल्याला निवडायची आहे. ओके, तर बघा सारखी आकृती आपल्याला शोधायची आहे. बघा सगळ्यांनी बघा, प्रत्येक याचा आन्सर टाकायचा.
सर तुमचा
सगळ्यांनी वेल, चला सगळ्यांनी व्हेरी गुड. चला 5 वेळेस आवाज नाही आता येतो रे, येतो का आवाज? येतो रे?
हो.
हो सर.
हा ओके, चला ठीक आहे. बघा प्रश्न क्रमांक 5वा जो आहे, प्रश्न क्रमांक 5वा मध्ये तुम्ही बघितला तर बघा हे तुम्हाला इथं ऍज it is diagram आणि हे डायग्राम विचारलेली आहे सेम, म्हणजे 2020 ला पण विचारलेलं आहे. तुम्हाला आठवतं का 2020 चा पेपर घेतलं होतं, त्याच्यामध्ये पण हा प्रश्न होता, बरोबर होता का नाही सांगा, सगळ्यांनी सांगायचं, हा प्रश्न होता का नाही? जे मागचा पेपर घेतलेला तो हा प्रश्न होता की नाही? होता. तुम्ही लक्ष देत नाहीये, तुम्हाला कळालं पाहिजे सर हा क्वेश्चन विचारला होता 2020 ला पण हा क्वेश्चन विचारला, कळालं? बघा पेपर बघायचे आहे तुम्हाला. ओके चला डायरेक्शन चेंज करूया. बघा हे एकमेकाचे काय केलं, विरोध केलेले आहेत, बरोबर, ऑपोजिट डायरेक्शनला जात आहेत हे ॲरोज. बघा हे ॲरो ह्याला ऑपोजिट डायरेक्शनला जातो का नाही, सेम डायरेक्शनला जातो म्हणून कॅन्सल. हा आणि हा अपोजिट डायरेक्शनला जातो का नाही, आपल्याला अपोजिट डायरेक्शनची रिक्वायरमेंट आहे, बरोबर. हा जात नाहीये ते हा पण कॅन्सल. हे आणि हे काय अपोजिट डायरेक्शनला जातात का नाहीये, मला इथं असं हवंय पण तो काय करतोय याच्या पाठीमागे जातोय, तो कॅन्सल. ओके बघा इथं पण काय अपोजिट डायरेक्शन्सला आहे. ओके म्हणून ऑप्शन क्रमांक डी हे तुमचं काय उत्तर आहे. ओके म्हणजे ऍज it is आकृती सेम आकृती काय प्रश्न क्रमांक 5 मध्ये. ओके चला सगळं चला पुढचा प्रश्न बघा, चेक करत त्यावेळेस काय करायचं, एक दोन इनिशियल्स पकडायचे, म्हणजे एक दोन काय करायचे आपल्याला चिन्हच पकडायचे, सिम्बॉल्स पकडायचे, then आपल्याला काय पुढे सरकत जायचं आणि आपल्याला इझिली आपलं आन्सर न चुकता आपलं काय ते अचूक उत्तर आपल्याला काढता येतं. ओके चला ठीक आहे, प्रश्न 5वा कळाला तो. ओके आपला काय 6व्याकडे जाईल.
चला, आता सहावा पण मला वाटतं हा पण प्रश्न विचारलेलाच आहे बघा. हा पण विचारला बघा, रिपीट जवळपास रिपीट पेपर झाल्यासारखं वाटतंय. चला बघूया. बघा, ही आकृती आपल्याला ऍज it is आकृती आपल्याला ऑप्शन मध्ये काय करायची आहे तर शोधायची आहे. ओके, सगळ्यांना समजलं असेल. बघा हा ॲरो आहे, ॲरो आहे बघा इथे ॲरो, ॲरोला हे जो सर्कल आहे सर्कल मध्ये पण ॲरो असा गेलेला आहे हा पहिला. मग चेक करूया, हा ॲरो आणि सर्कल मध्ये इथे गेलाय का ॲरो? नाहीये, कॅन्सल करा. इथं आहे, इथं तर ॲरो वरती नाहीये, इथं वरती हवा होता असा सेम नाहीये, कॅन्सल करा. इथं सर्कल मध्ये आहे, म्हणजे या दोन्हीपैकी आपलं उत्तर आहे, बरोबर. या दोन्हीपैकी उत्तर आहे. दोन ऑप्शन कटले, दोन ऑप्शन बाकी आहेत. मग बघा आता इथं आपण चेक करूया, दोन ऑप्शन बाकी आहेत. आता आपण काय करूया, इथं जे आहे ते हा शेवटचा ॲरो चेक करूया, ह्याचा शेवटचा. मग आता इथं आहे का सारखा बी मध्ये दिसतोय आणि इथं पण शेवटचा दिसतोय, बी आणि डी मध्ये सारखा दिसतोय. ओके, चला मधला ॲरो चेक करू, हा मधला, हा इथं ॲरो आहे का? आहे तसा सेम. आणि इथं आहे का डी मध्ये? नाहीये. हे ॲरो आहे का तिथं डी मध्ये? असा 3 नंबरचा, वरून 3 नंबर, 1 2 3 नंबर इथं आहे का? असा इथं असला नाहीये, कॅन्सल करा. म्हणून पर्याय क्रमांक बी हे तुमचं उत्तर आहे. बघा सारखं दिसते ही आणि ही डायग्राम काय तुमची ऍज it is आहे, सेम आहे, सारखी आहे, बरोबर, कुठंच काही फरक नाही. आणि आपल्याला तशीच शोधायची होती तर आपल्याला मिळालेली आहे. बघा ॲरोचं थोडं कन्फ्युजिंग आहे पण तुम्हाला सोपं पण आहे. ओके, एक एक दोन इनिशियल पकडायचे, मी कसं बाण पकडला एक आणि मी घेऊन चाललो पुढे, बरोबर. म्हणजे आपल्याला काय होतं, सोपं अचूक उत्तर भेटतं. ओके, चला क्वेश्चन नंबर जो 7 आहे तो 7 क्वेश्चन नंबर 7 कडे जाऊया आपण. बघा चला क्वेश्चन नंबर 7 कडे बघा, जो मल्टिप्लिकेशन सिम्बॉल्स दिलेला आहे बघा, आणि त्याच्यामध्ये जे व्हर्टिकल लाईन ड्रॉ केलेले आहेत, बरोबर, व्हर्टिकल लाईन ड्रॉ केलेले आहे. बघा हे व्हर्टिकल लाईन जो आहे मल्टिप्लिकेशनच्या सिम्बॉलच्या साईडला 3 आहे, इथं 3 आहेत का? इथं 3 हवं होतं मला, नाहीये सर, कॅन्सल करा. इथं 2 आहेत सर, कॅन्सल करा. इथं 3 आहेत असू द्या, इथं 2 आहेत सर, कॅन्सल करा. पर्याय क्रमांक सी ऑप्शन तुम्हाला इझिली मिळत आहे. बघा किती सोपं आहे, आहे का नाही? चला एकदम सोपं आहे, याला आपल्याला काय डोकं लावायची जास्त गरज नाहीये. ओके, पर्याय क्रमांक सी सगळ्यांना समजलं. चला प्रश्न क्रमांक 8 कडे जाऊया आपण. ओके, चला प्रश्न क्रमांक जो 8 आहे तर बघा इथून वरून ॲरो आपल्याला पहिल्यांदा आपण ॲरो चेक करू. हे वरचे दोन ॲरो आहेत तो काय आहे तर इनसाइडला बघतात, आतल्या साईडला, म्हणजे ह्या दोन राऊंड कडे बघतात. <clears throat> बघा हे जे दोन दिसतायत ना ह्यांच्याकडे बघतायत आणि ह्याच्याकडे दोन ॲरो वरून बघतायत. चल असं आपण समजू आणि असं चेक करू. आणि हे दोन ॲरो बघतायत, इथं इथं ॲरो आहेत, पण इथं दोन राऊंड आहेत का, दोन सर्कल आहेत का? नाहीये, कॅन्सल करा. इथं आहे दोन्ही, इथं पण आहेत आणि इथं जो ॲरो आहे ते ॲरो नाही, दोन कॅन्सल करा. आता राहिले शिल्लक दोन ऑप्शन आपल्याकडे, दोन ऑप्शन पैकी आपला एक ऑप्शन बरोबर असणार आहे. मग बाकी चेक करूया, बाकी गोष्टी पण राहिल्यात आपल्या. चला या दोन्ही गोष्टी दोघांच्या पण सारख्या आहेत, फक्त फक्त आता चेक करूया. अरे, दोन्ही पण सारखीच वाटतात. काय चेंजेस दिसतोय तुम्हाला? चला, हे जे ओके, चला, काय चेंजेस दिसतात? चला, फास्ट सांगा. हे दोन्ही पण सारखेच वाटत आहे, तर उत्तरामध्ये चेंजेस काय आहे? चला, प्रश्न आपल्या चला, या प्रश्नामध्ये चेंजेस काय आहे? चला, कोण सांगणार आहे? सी, ऑप्शन क्रमांक सी म्हणते. बर, चला चला, हा क्वेश्चन बघा, आता तुमच्याकडूनच करून घेणार आहे, कारण कन्फ्युजिंग क्वेश्चन तुमच्याकडूनच करून घेतो. ओके, चला, म्हणजे तुम्हालाही कळायला पाहिजे, सोपं तर कोणी पण सॉल्व्ह करतं. ओके, चला, कोण सांगणार आहे काय फरक आहे रे बाळांनो? काय फरक आहे? चला, फरक काय आहे? चला, फरक काय आहे? कोण सांगणार आहे?
सर, मी सांगू?
बोल रे. हा, सांग.
सर, बी ऑप्शन मध्ये डॉट आहे एक छोटा.
हा, बी मध्ये डॉट दिलेला आहे वगैरे. हे बघा, हे प्रिंट मिस्टेक पण नाहीये. कधी कधी आपल्याला वाटतं प्रिंट मिस्टेक आहे वगैरे, डॉट दिसलाय. व्हेरी गुड. म्हणून हा पण कॅन्सल होईल, कारण इथं डॉट असायला पाहिजे होता, इथं आपल्याला नाहीये, म्हणून आपला पर्याय क्रमांक सी हे तुमचं उत्तर आहे. बघा, सिंपल आहे, डॉट दिसत आहे सगळ्यांना छानपैकी, म्हणून आपलं पर्याय क्रमांक सी हे उत्तर आहे. चला, व्हेरी गुड श्रुतिका. चला, पुढचा कोण वाचणार आहे बाबा? आता भाग तिसरा आहे, तो वाचायचा आहे.